हाय फ्रेंड, नमस्कार. मी Manisha, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा आपण आपल्या चॅनलवरती मस्त अशी एक युनिक रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे आळूचं फदफद किंवा आळूची पातळ भाजी. त्यासाठी मी इथे ही बघा भरपूर अशी आळूची पानं घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली, त्याच्या शिरा वगैरे सगळ्या काढलेल्या आहे. आणि इथे बघा असे एकात एक घालून असे 3-4 पानं रोल करून घेतले ना, आता आपण ती चिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी चिरली आहे बघा सगळी पानं. आपण आता ही उरलेली पानं सगळी आपण अशा प्रकारे चिरून घेऊया. आणि मग ती मी सगळी चिरलेली पानं पाण्यामध्ये इथे टाकून घेतली आहे. मी आधीसुद्धा धुतलेली आणि आताही धुणार आहे, कारण की त्याचा जो खवखवपणा आहे तो आता पाण्यात टाकल्यामुळे कमी होतो. आता इथे आपण ही भाजी शिजवून घेऊया. मी इथे कुकर ठेवला आहे, पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये गरम करायला. त्यामध्ये आपण ही सगळी भाजी टाकून घेऊया आणि कुकरला 3-4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. ही सर्व भाजी मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. तरी एक 10 ते 12 पानं आहेत, मी ती टाकून घेतली चिरून. आणि इथे बघा डाळ आणि शेंगदाणे मी सकाळी भिजत घातले होते. ते डाळ आणि शेंगदाणेही आपण आत्ताच त्या कुकरमध्ये टाकणार आहे शिजतानाच, म्हणजे डाळ आणि शेंगदाणे चांगले शिजले जातात. नंतर टाकले तर ते डाळ शिजल्या जात नाही. आपण आता भाजी शिजताना त्याच्याबरोबर आपण ही डाळ आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकणार आहे बघा. मी सर्व डाळ शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि एक नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे बघा, की असं जे पण शिजवणार आहे त्यामध्ये आपण असा हा चमचा ठेवायचा. हा चमचा ठेवल्यामुळे कुकरमधून कुठली भाजी असू द्या किंवा डाळ वगैरे असू द्या, ती अजिबात उतू जात नाही. ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा आणि मी तुम्हाला पुढे दाखवेल बघा. हे बघा शिट्टी झालेली आहे, तरी पण त्याच्यातून थोडंसुद्धा पाणी बाहेर आलेलं नाही आहे आणि सगळं कुकरही क्लिअर आहे. आता इथे बघा मी मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे त्यासाठी. आणि इथे चिंच भिजत घातली होती, चिंचेचं पाणी आहे आणि गूळ आहे वाटीमध्ये. हे बघा आता पुन्हा एकदा एक शिट्टी दाखवते. ही दुसरी शिट्टी होत आहे बघा, तरीसुद्धा त्यातून थोडंसुद्धा पाणी बाहेर आलेलं नाही, कुकरसुद्धा आपला खराब झालेला नाही आहे. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा. आतमध्ये चमचा ठेवायचा, तुम्ही जे पण काही कडधान्य शिजवा, डाळ शिजवा, काही शिजवा, त्या टायमाला असा त्यामध्ये चमचा ठेवायचा, म्हणजे कुकरमधून उतू जात नाही. आता आपण कुकर थंड झाल्यावर बघूया. इथे बघा कुकर थंड झाला आहे, मी उघडलेला आहे, शिट्टी गार झालेली आहे. आणि हे थोडंसं आपण हलवून घेऊया. इथं मी तेलसुद्धा पातेल्यात गरम करायला ठेवले. इथे मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतलेले आहे, चिंचेचा कोळ आहे आणि साखर आहे. आता बघा हे जे आहे ना कुकरमध्ये आपण शिजवून घेतले, त्यातून बघा मी आता चमचा बाहेर काढत आहे.
ही ट्रिक तुम्ही नक्की एकदा करून बघा. मस्त असं बघा भाजी शिजलेली आहे. आपण आता यातच डाळीचं पीठ टाकून घेणार आहे. 1-2 चमचे डाळीचं पीठ टाकायचं, म्हणजे भाजी मिळून येते, नाहीतर मग भाजी वेगळी आणि पाणी त्याचं सेपरेट होतं असं होतं. त्यामुळे आत्ताच बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्या गाठी पूर्ण मोडून घ्यायच्या. इथे बघा पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेलही गरम झाले. आता मी त्यामध्ये टाकली मोहरी, थोडंसं हिंग टाकले, थोडेसे टाकले जिरे, 2-3 लाल मिरच्या टाकलेल्या आहे आणि ती जी आपण वाटून घेतलेली आहे मिरची लसूण त्याचा ठेचा हा टाकून घेतला आहे बघा. तो छान परतून घ्यायचा. तो चांगला परतून परतून झाला, चांगला परतत परतत आला की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचं जे आपण जी पानं शिजवून घेतली आहेत आळूची ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आता वाटण चांगलं परतल्या गेलेलं आहे बघा. आता मी त्यामध्ये कुकरमधले जे आहे डाळ पालक जे आळूची पानं शिजलेली आहेत ती आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. बघा मस्त असं ते आपल्याला जेवढं पाणी हवे त्या क्वांटिटीनुसार आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि मग भाजीला उकळी येऊन देऊ. त्यामध्ये बघा आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि चिंचेचे पाणी टाकत आहे. चिंचेचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं आंबट गोड आवडेल, आंबट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाका. आणि आता आपण टाकत आहोत त्यामध्ये गूळ. भाजी बघा मस्त शिजली आहे, छान त्याला एक घट्टपणा आलेला आहे बघा आपण बेसन पीठ टाकल्यामुळे. कुठेही पाणी वेगळं झालेलं नाही आहे, कुठेही सेपरेट झालेलं नाही आहे पाणी बघा. मस्त असं ती भाजी शिजलेली आहे, इथे तयार झाली आहे बघा आपलं आळूचं फदफद. तूप टाकून सर्व केले. कसं वाटलं नक्की सांगा.